ए दोन हजार रुपये इनामाचे पैलवान, परत कुस्ती लावली जाणार नाही. हा कुठे गेले? कुस्ती लावण्यासाठी सरपंच साहेब आखाड्यावरती चला. पप्पू गंगावणे हात वरती करा. पाटील साहेब चला घ्या, चला.
पाटील साहेब चला आतमध्ये.
अहो चला. तानाजी जोगडे साहेब
तानाजी जोगडे आतमध्ये चला. अहो तुम्ही आकाशाला गवसणी घालेला असं भलं मोठं मैदान माग राहूच नका, आतमध्ये चला.
चौचित माणसं. विजय पाटील यांच्याकडून पप्पू गंगावण्याच्या कुस्तीला पाचशे रुपये. विजय होईल त्या पैलवानला, विजय कडून विजय होईल त्या पैलवानला. हो, जो जिंकेल त्याला पाचशेचं बक्षीस आलं इथं.
सागर लगस हात वरती. विरोध पप्पू गंगावणे शहा, याच गावचा पैलवान, याच मातीतला, याच पांढरीचा पैलवान, अस्सल मानाचा हिरान तुरा, असा एक तगडा महामुकाबला आपल्याला आता पाहायला मिळतोय.
शहा.
पाहुण्यांच्या शुभात ते कुस्ती लागली.
हो, विठ्ठल पाटील सरपंच साहेब, तानाजी जोगडे साहेब अशा मान्यवराच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ. गावचा गावगाडा चालवणारी मंडळी. राहुल कोकरे आखाड्यावरती या, शिवराज डोंबाळे आखाड्यावरती या, नाना इजुगडे आखाड्यावरती या आणि सूरज गुळे बारामती आखाड्यावरती या. चला लवकर. गंगावणे लढाय लागलेला आहे. मुलीची एक कुस्ती पुकारले. राजेश्वरी चला लवकर, वैष्णवी चला लवकर.
दोन हजार रुपये इनामाचे पैलवान सगळे आतमध्ये यावा, नंतर न कुस्ती लागल्या जाणार नाही, बरोबर का?
हो धनाबा, मुलीच्या दोन्ही कुस्त्या पुकारलेल्या आहेत. चला लवकर. आणि दोन हजार रुपये इनामाचे सर्व पैलवान नोंद घ्या.
गणेश इजगुडे हे सुद्धा मैदानासाठी उपस्थित आहेत, आपलंही स्वागत आहे.
हो हप्ते दरम्यान कुस्ती कडेला
ओहो, बच गयो फिर भी पकडा गयो. करा की टाळ्या.
सुमित माने
यशराज ठवरे, विशाल ठवरे, इनाम रुपये दोन हजार.
विशाल
एक तगडा कुस्ती लागली, पलीकड कब्जा घेतलेला आहे
एक चापची पोशाख.
पप्पू गंगावणेनं. एकच्या अख्ख्या हिंदुस्थानाला माहिती आहे कुणाच्या भात्यातलं शस्त्र एकच्या कुणी टाकावं, सिकंदर शेखना. हे एकच्या ओहो करा की टाळ्या.
हो
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पप्पू गंगावणे विजय झाला.
विजय पाटील विजय पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस त्याच्यासाठी आलेलं आहे.
याला दान म्हणतात, सत्पात्रे दान.
मान्य सरपंच साहेब नितीन निकम यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस घ्या इकडं.
नितीन निकम साहेबांकडून सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस गंगवण्यासाठी.
बलवीर गंगावणे यांच्याकडून शंभर
सरपंच साहेब, आमची सुद्धा नजर मगाच्या धरून तुमच्याकडे लागलेली आहे.
पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे सरपंच साहेबाकडून. तानाजी जोगळे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. नवनाथ सूर्यवंशी शंभर.